बातमी कोकणामधून. आंगणेवाडीच्या जत्रेला अलोट गर्दी पाहायला मिळते. भराडी देवीच्या यात्रेसाठी भाविकांची सध्या मांदियाळी पाहायला मिळते. कोकणचे प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या आंगणेवाडी येथील भराडी देवीच्या जत्रेला भाविकांच्या अलोट गर्दीमध्ये प्रारंभ झालेला आहे. पहाटे तीन वाजल्यापासून देवीच्या दर्शनाला आणि ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आणि यावर्षी देखील आंगणेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं भाविकांसाठी तब्बल नऊ दर्शन रांगा खुल्या करण्यात आलेल्या आहेत. सिंधुदुर्गामध्ये भराडी देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि पहाटे तीन वाजल्यापासूनच भाविकांनी रांग लावली आहे.
संपूर्ण कोकण परिसरातून असंख्य भाविक हे भराडी मातेच्या दर्शनाला येतात. आंगणे कुटुंबियांकडून अतिशय चांगली व्यवस्था ही सर्व भाविकांची केली जाते. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, संपूर्ण यंत्रणा ही यात्रा यशस्वी व्हावी याच्यासाठी दिवस रात्र काम करत असतात.
एक मिनिट हा, होल्ड करा. हॅलो, शंकर पराड, शंकर पराड, आपण जर कुठे असाल तर आपण त्वरित एस टी डिपो कणकवली येथे आपल्या मित्रमंडळींना भेटायचं आहे.
आणि सर्व जे आंगणे कुटुंबीय आहेत आणि सर्व स्वयंसेवक हे स्वतः काळजी घेतात की प्रत्येकाला दर्शन होईल आणि अतिशय चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये भराडी देवीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो.
कोकणचं प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीदेवी आई भराडीचा उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आजपासून बघितलं तर मोठ्या प्रमाणात भाविकांची जी गर्दी आहे ती इथे पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात भाविक हे, अ, सध्या इथे आलेले आहेत. नऊ रांगांमधून हे दर्शन सुलभ पद्धतीने दिलं जाते. आपल्या समवेत, अ, अ, आंगणेवाडीचे, अ, म-, मंडळी आहेत, त्यांच्याशी थेट जाऊया. मला सांगा, आज सकाळी, अ, अ, देवाचा, अ, पूजा झाली आणि त्यानंतर ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. किती रांगांमधून दर्शन, काय आहे सुविधा?
श्रीदेवी भराडी मातेचा वार्षिक उत्सव दोन हजार पंचवीस हा या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा होतो आहे. आणि तो उत्सव आणि त्या उत्सवाला बरोबर तीन वाजल्यापासून श्रीदेवी भराडी मातेच्या ओटी भरण्याला आणि नवस फेडण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आणि हे असते हे सुरुवात झाली आणि त्यानंतर आम्ही आंगणे कुटुंबियांनी गेले दोन महिने अविरत कार्य करत काम करत असताना भाविकांना सुलभ आणि लवकरात लवकर दर्शन होण्यासाठी नऊ रांगांची उपलब्धता या ठिकाणी केलेली आहे. आणि नऊ रांगांमधून श्री भराडी मातेचं दर्शन लवकरात लवकर भाविकांना मिळेल यासाठी आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत. आणि त्या पद्धतीने अतिशय चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली आहे. आणि त्याचप्रमाणे रात्री एक वाजल्यापासून भाविक आमच्या ज्या रांगा आम्ही नऊ केलेल्या आहेत त्या नऊ नऊ रांगांमधून आपली उपस्थिती दर्शवून त्या ठिकाणी ओटी भरण्याचा तीन वाजता कार्यक्रम सुरुवात झालेली आहे.
ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झालाय.
आता हा बरोबर आता रात्री नऊ वाजेपर्यंत हा कार्य कार्यक्रम चालणार आहे.
आता हा कसा पुढे चालेल?
नऊ वाजेपर्यंत श्री भराडी मातेचा ओटी भरणे आणि नवस फेडणे या कार्यक्रम चालणार आहे.
मोठ्या प्रमाणात जे भाविक आहेत ते सध्या आईच्या चरणी नतमस्तक होताना दिसत आहेत. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, आंगणेवाडी, सिंधुदुर्ग.